नमस्कार. लिव्हर हा तुमच्या शरीरातला खूप महत्वाचा अवयव आहे. लिव्हर खूप सारी महत्वाची कामं करत असतो. या लिव्हरच्या आजाराबद्दल थोडंसं जाणून घेऊया. liver cirrhosis हा इरिव्हर्सिबल liver damage आहे, ज्याच्यामध्ये 80 ते 90% लिव्हर खराब झालेलं असतं. परंतु हा आजार एका दिवसात होत नाही, हळूहळू आपण त्या स्टेजपर्यंत पोहोचतो. तर त्याच्यात काय काय स्टेजेस असतात त्याबद्दल जाणून घेऊया. नॉर्मली असं हेल्दी लिव्हर असतं प्रत्येक व्यक्तीचं. मग त्याच्यात पहिल्यांदा फॅटी लिव्हर होतं, म्हणजे लिव्हरमध्ये फॅट जमा होतं. वेगवेगळ्या कारणांनी होऊ शकतं, कधी कधी अल्कोहोलमुळे होतं, कधी कधी ओबेसिटीमुळे होतं. फॅटी लिव्हरमध्ये लिव्हरची साईज थोडीशी वाढते. त्याच्यानंतर येते पुढची स्टेप, ज्याच्यामध्ये थोडंसं फायब्रोसिस आणि हिपॅटायटिस व्हायला सुरुवात होते, म्हणजे लिव्हरमध्ये सूज यायला सुरुवात होते आणि आतमध्ये थोडंसं फायब्रोसिस व्हायला सुरुवात होतं, जखम व्हायला सुरुवात होते लिव्हरला. हळूहळू ही स्टेज प्रोग्रेस होत जाते आणि मग आपल्याला हिपॅटायटिस जे आहे ते ऍडव्हान्स स्टेजवर जातं, लिव्हर डॅमेज ऍडव्हान्स स्टेजवर जातो अँड अल्टिमेटली मग liver cirrhosis होतं, जेव्हा की इरिव्हर्सिबल liver damage झालेला असतो. त्याच्यातल्या काही पेशंटला लिव्हर कॅन्सर होण्याची देखील शक्यता वाढत जाते. So it is a pre carcinogenic condition. Liver cirrhosis जेव्हा होतं तेव्हा तुमच्या शरीरातले बरेचसे महत्वाचे फंक्शन्स हॅम्पर्ड होतात आणि त्याच्यामुळे मग रुग्णांना वेगवेगळ्या प्रकारचे त्रास जाणवायला लागतात आणि काही पेशंटला लिव्हर ट्रान्सप्लांट देखील लागतं.